अमरावती विभागात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची स्थिती चांगली नाही, त्यामुळे या संदर्भात विश्लेषण करण्यासह स्थानिक पातळीवरील पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या अडीअडचणी जाणून घेण्यासाठी आपण अमरावती विभागाचा दौरा लवकरच आरंभिणार आहोत. विभागातील अमरावती, अकोला शहर ग्रामीण, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख नेते, निरीक्षक, जिल्हाध्यक्ष, पदाधिकारी व कार्यकर्ते यांना विश्वासात घेऊन पक्ष संघटन बळकट व मजबूत करण्यावर आपला सर्वतोपरी भर राहणार असल्याचं संजय खोडके यांनी सांगितले. स्थानिक राजकारणामध्ये पदाधिकारी व कार्यकर्त्यांमधील अनेक रुसवे फुगवे असतात. त्या अनुषंगाने सर्वांची मते जाणून घेऊन पक्षाची मोर्चे बांधणी कशी करता येईल व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा दबदबा व बोलबाला निर्माण करण्यासाठी आपले प्रयत्न राहणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अमरावती विभाग समन्वयक संजय खोडके यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या तयारी संदर्भात पक्षाकडे फार कमी अवधी आहे, त्यामुळे हे पक्षासाठी एक आव्हान असून संघर्षातून नेहमीच यशाचा मार्ग निघत असल्याचे सांगून संजय खोडके यांनी तमाम कार्यकर्त्यांना जोमाने कामाला लागण्याचे आवाहन देखील पत्रकार परिषदेच्या माध्यमातून केले. आगामी निवडणुका आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या विरोधात लढायची आहे, त्यामुळे आघाडी करण्याबाबतची रणनीती ही स्थानिक स्तरावरील पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून तसे वरिष्ठांना कळविण्यात येईल. मात्र आघाडी संदर्भात समविचारी पक्षांसोबत घेण्यासंदर्भात सर्व पर्याय खुले असल्याचे सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेसचे अमरावती विभाग समन्वयक संजय खोडके यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना सांगितले.
ती आणि पाचही विभागामध्ये जे काम करायचं आहे त्याची सुरुवात आजपासूनच करण्यात आलेली आहे. आमचे अमरावती शहराचे जे अध्यक्ष होते राजेंद्र महल्ले, त्यांनी बरेच दिवस पार्टीला कळवलं होतं की बा ही जबाबदारी कोणावर तरी द्या, मी हे काम फार काही बँकेचं आणि हे काम मी करू शकत नाही. त्यामुळं माननीय पक्षाच्या सर्व वरिष्ठ नेत्यांनी जवळपास दोन तीन महिने चर्चा चालू होती आणि त्यात आज प्रशांत डवरेंची अमरावती शहर राष्ट्रवादी जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून नियुक्ती केलेली आहे. ते पत्र आत्ताच मी त्यांना दिलेलं आहे.
दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अमरावती शहर अध्यक्षपदी प्रशांत डवरे यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी अमरावती विभाग प्रदेश समन्वयक संजय खोडके यांनी त्यांना नियुक्तीपत्र बहाल करून अभिनंदन केले. यावेळी माजी महापौर ॲडव्होकेट किशोर शेळके, अविनाश मार्डीकर, प्राध्यापक सुशील गावंडे, भोजराज काळे, ॲडव्होकेट सुनील भोळे, अजय पाटील, सनाउल्ला सर, मधुकर रोडे, ॲडव्होकेट शब्बीर भाई, जुम्मा हसन नंदावाले, दिलीप शिरभाते आदी मान्यवर या पत्रकार परिषदेत उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.